Hello guys, me Snehal, welcome to my channel. So आता ही घरी चालली आहे. याच्या अगोदर तुम्ही बघितलं असेल की मी हिला आणलं होतं घरी. सो आता हिला वापस घरी सोडून द्यायला चालली.
अच्छा, ठीक.
चला, आपली लिफ्ट पण आली आहे. सिक्स. चलो. हे माझ्या देवीचं गिराय शबडे काढ.
बघा, इथे प्रोग्राम सुरू आहे, कसला आहे तर माहिती नाही.
त्यांचं काय
बाबाचा शब्द.
शेवटी आम्ही आता हिच्या घरी पोहोचलेलो आहो. आता हिचं पार्लरचं सुरू आहे. हिची एक कस्टमर आहे जी येणार आहे, म्हणून आम्ही लवकरात लवकर तिच्या घरी येण्याचा प्रयत्न केला. सो आता थोड्या वेळात तिची कस्टमर येतच असेल. जर नागपूरमध्ये कुणाला ऑर्डर घ्यायची असेल, दुल्हन makeup, H D makeup, wax, थ्रेडिंग, घरपोच सेवा आहे. सो मला कमेंट करा ज्यांना कुणाला सर्व्हिस हवी असेल. आभाळ बघा किती झालेला आहे. पाऊस येत आहे, पाऊस. नागपूरमध्ये पावसाची सुरुवात झाली आहे. आधीपासूनच होतं तसं. पावसाळा, उन्हाळा आणि सगळेच ऋतू एकातच येतात. चला, त्या आलेला आहेत. बघा, सुरू झालाय आपला कार्यक्रम.
कुठे जातो म्हणजे बरोबर पाणी येते आमचं. दिवाळी पाणी
इथे बघा, पावसाला सुरुवात झाली आहे, सोबत हवा पण.
यांची सर्व्हिस झाली आहे. आता बघा, यांनी आपला एक्सपिरियन्स शेअर करतात. सांगा, तुम्हाला कसं वाटली यांची सर्व्हिस?
खूप छान.
यांनी थ्रेडिंग आणि फेशियल केली, बघा कसा ग्लो आलेला आहे. तुम्हाला पण अशी सर्व्हिस हवी असेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा आणि सांगा तुम्हाला ही सर्व्हिस घरपोच भेटणार.
किती झाले?